नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पोह्याचे पापड. तर रायगड जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध असलेले पोह्याचे पापड आज आपण बनवणार आहोत. अगदी झटकीपट, न शिजवता न भिजवता, अगदी फुलताना ना ते चार पटीने फुलतील अशा पद्धतीचे पापड आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती मोठ्या साईजचे पापड तयार झालेले आहेत. तर हे पापड बनवायला ना अगदी सोपे आहेत. नव्याने कोणी पहिल्यांदा जर बनवत असेल ना त्यालाही अगदी पहिल्याच वेळेस मस्त जमतील अशा पद्धतीचे आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत. जे आपण रेग्युलर पोहे बनवतो ना, कांदे पोहे, तेच पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आहेत ना मी भाजून घेणार आहे. तर इथे ना मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये ना पोहे घालते आणि पोहे आहेत ना छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. अगदी जाळायचे देखील नाहीत किंवा लालसर होईपर्यंत देखील ठेवायचे नाहीत. मध्यम गॅस करून छान पोहे भाजून घेणार आहे. तर हे पापड आहेत ना अगदी पटकन आणि झटपट होणारे असे आहेत. अजिबात झंझट वगैरे काहीच नाही, पटकन तयार होतात आणि तेही चार पटीने फुलणारे आहेत. अजिबात तेलकट होत नाहीत किंवा तळताना देखील तेल जास्त निघत नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे ना मी पोहे भाजून घेतलेले आहेत, अगदी चुरा होत आहे. तर आता हे पोहे आहेत ना मी ते असे बाजूला काढून घेते. तर मी चाळणीवर काढत आहे, तुम्ही सुती कॉटनच्या कपड्यावर काढलात तरीही चालेल. तर हे पोहे आहेत ना आता मी थंड करून घेणार आहे. पोहे थंड झाले ना की मिक्सरमध्ये त्याचं ना पीठ तयार करून घेणार आहे. जर तुमचे जास्त पोहे असतील ना, एक किलो दोन किलो, तर तुम्ही चक्कीमधनं पीठ तयार करून आणलात तरीही चालेल. तर पहा मस्त असं ना बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि एक सुरुवातीला दळलं ना तर ते चाळणी मारून पुन्हा एकदा जाडसर राहिलेलं पुन्हा मिक्सरमध्ये काढलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान पीठ बारीक करून घेतलेलं आहे. तर पापड बनवण्यासाठी एक वाटी प्रमाणामध्ये पापड बनवणार आहे. तर वाटीमध्ये पीठ भरते वेळेस ना असं दाबून भरत आहे, म्हणजे सर्व प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर पापड देखील छान होतात. तर पहा असं वाटीमध्ये ना छान पीठ भरून घेत आहे आणि दाबून दाबून भरत आहे, म्हणजे व्यवस्थित असं दाबलं ना तर पीठ आणि प्रमाण सगळं व्यवस्थित येतं. तर पहा अशी एक वाटी भरून मी घेतलेली आहे. तर पहा इथे ना एवढं पीठ उरलेलं आहे. तर हे पीठ किती उरलेलं आहे त्याचं देखील मी तुम्हाला प्रमाण दाखवते. तर ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने मी राहिलेलं पीठ आहे ना ते मी तुम्हाला दाखवते. तर पहा पाव वाटी पीठ राहिलेलं आहे. तर हे पीठ आहे ना तुम्ही पापड लाटण्यासाठी ठेवू शकता. जर तुम्हाला पीठ लावून जर पापड लाटायचे असतील ना तर ते पीठ तुम्ही वापरू शकता. तर इथे ना मी असं एक भांडं घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्याच वाटीने मी इथं पाणी घेत आहे. तर पीठ आहे ना आपलं एक वाटी होतं पोह्याचं, तर ना पाणी आहे ते मी दोन वाटी घेत आहे आणि एका वाटीसाठी दोन वाटी पाणी एकदम प्रमाण बरोबर आहे. आणि त्याच्याने पापड देखील खूप छान होतात, अगदी कमी नाही किंवा जास्त नाही, परफेक्ट असं आहे. तर पहा दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता इथे ना मी घेतलं आहे मसाले, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा पापडखार घेतलेला आहे, अर्धा चमचा हिंग घेतलेली आहे आणि एक चमचा मी घातले आहे तिथे पांढरे तीळ. तीळ आहेत ना तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातलात ना तरीही चालेल. तरी सर्व मिश्रण आहे ना छान ढवळून घेते. तर हे तयार झालेलं मिश्रण आहे ना आता गॅसवर ठेवलेलं आहे. तर आता या मसाल्याच्या पाण्याला ना छान अशी उकळी काढून घेणार आहे. तर पापडासाठी तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता आणि मीठ आहे ना तर थोडं बेतानेच घाला, कारण पापड सुकले ना तर खारे होतात. तर पहा छान अशी उकळी निघालेली आहे. तर गॅस बंद करून घेते आणि इथे मी पीठ घेतलेलं होतं ना एक वाटी, त्यामध्ये हे मसाल्याचं पाणी आहे ना उकळी आलेलं ते घालून आता छान असं एकजीव करून घेणार आहे. तर पाणी आहे ते एकदम बरोबर घेतलेलं आहे प्रमाण, तर थोडं थोडं घालून ना व्यवस्थित असं पीठ एकजीव करून घेणार आहे. तर पाणी थोडं थोडं घालून का मिक्स करायचं, तर आपल्याला ना मिक्स करते वेळेस जास्त त्रास होऊ नये किंवा त्याच्या पिठाच्या गाठी होऊ नयेत आणि मग पीठ एकजीव करताना जास्त त्रास होतो गाठी झाल्याच्या नंतर, म्हणून थोडं थोडं करून एकजीव करून घेतलं ना तर छान असं पीठ तयार होतं. तर पहा आता जे राहिलेलं पाणी आहे ना ते देखील पूर्ण मी पिठामध्ये घालत आहे आणि पाणी घातल्याच्या नंतर आता छान असं पीठ एकजीव करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पाणी घातल्याच्या नंतर छान असं पीठ आहे ना फुललेलं आहे. तर सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल पीठ केवढंसं होतं आणि पाणी घातल्याच्या नंतर छान असं पीठ मस्त फुललेलं आहे. तर या पिठावरच कळतं की पापड किती छान आपले फुलणार आहेत आणि पापड खूप सुंदर बनणार आहेत. तर पहा अशा पद्धतीने ना छान असं पीठ मिक्स करून घेत आहे. तर एक वाटीचं जे प्रमाण घेतलेलं होतं ना पिठाचं, तर त्या पिठामध्ये पंचवीस ते सव्वीस पापड बनवून तयार होतात मध्यम साईजचे. तर पापड आहेत ना अगदी सोपे आहेत आणि तुम्ही जर ना पहिल्यांदाच पापड बनवायला सुरुवात करणार असाल किंवा कधीच बनवले नाहीत आणि पहिलीच वेळेस हातात घेतले असतील ना तर ही रेसिपी पाहिलात ना तर लगेच बनवायला घ्याल अशी रेसिपी आहे. अगदी झटकीपट आणि पटकन तयार होणारी रेसिपी आहे. तर पापड आहेत ना आणि खायला देखील खूपच चविष्ट लागतात. तर पहा आता पीठ तयार झालेलं आहे. तर मी ना थोडा वेळ झाकून ठेवते. तर अगदी थोड्या वेळासाठी फक्त गरम गरम पीठ आहे ते आपण शिजवलेलं नाही म्हणून फक्त एक दहा मिनिटाच्या आतच मी पीठ खोललेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यातल्या ना असे वाफा निघत आहेत पिठामधून. तर असा गोळा तयार करून पहा मस्त असं नरम पीठ तयार झालेलं आहे. तर आपण जे पाणी घातलेलं होतं ना एक वाटी पिठासाठी दोन वाटी पाणी, तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर आता ना मी पीठ मळून घेणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. तर तुम्ही सुती कापडाचा वापर देखील करू शकता या ठिकाणी. तर आता या पिशवीमध्ये ना हे पीठ घालून छान असं मी पीठ मळून घेणार आहे. तर काय आहे ना पीठ खूप गरम असतं आणि हाताला चटके लागू नयेत, मग आपल्याला ना पीठ व्यवस्थित मळता येत नाही, म्हणून अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. छान नरम असं पीठ मळलं जातं. जर तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचा नसेल ना तर सुती कॉटनचा कपडा घेतलात आणि अशा पद्धतीने पीठ मळून घेतलात ना तरी देखील खूप छान पीठ तयार होतं. तर पहा मी ना अशा पद्धतीने छान पीठ मळून घेतलेलं आहे, अगदी नरम असं झालेलं आहे पीठ. तर ह्या पोह्याच्या पापडासाठी ना ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे की पीठ ना छान मळलं गेलं पाहिजे.
तर तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ छान तयार करून घेतलेलं आहे. तर आता ना मी पिशवीमधून बाहेर काढून मी दाखवते. पहा, छान असं नरम पीठ मऊसूत तयार झालेलं आहे. तर या पापडाच्या पिठाला ना अगदी मऊ करण्यासाठी कुटायची वगैरे गरज लागत नाही. अगदी सहज आणि झटकीपट पीठ तयार होतं पापडाचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे पीठ आहे ना मी त्याचे दोन भाग करते आणि एक भाग आहे ना तुम्ही पिशवीमध्ये तसाच ठेवून देणार आहे आणि एका भागाचे एक समान पापड येण्यासाठी एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे. आणि हे राहिलेलं पीठ आहे ते पिशवीमध्ये का ठेवायचं, तर कारण हे ना पोह्याचं पीठ आहे. तर पीठ आहे ना त्याला हवा लागली की लगेच कडक होतं, म्हणून ते मी पिशवीमध्ये घालून ठेवलेलं आहे. तर पहा, तेल न लावता छान पीठ आहे ना एक समान असं मळून घेत आहे पोळपाटावर. आणि ना आणि हे पीठ आहे ना सध्या गरमच आहे, तर तुम्ही पाहू शकता त्याची वाफ देखील पोळपाटाला लागत आहे. तर ना आता मी याचे छान गोळे तयार करून घेणार आहे पापडाचे, की तुम्हाला लहान आवडतात पापड की मोठे, तर त्या हिशोबाने तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. तर चाकूच्या साहाय्याने ना मी याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त एक समान असे करून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने ना मी बाकीच्या पिठाचे सगळे असेच गोळे तयार करून घेणार आहे. तर पहा, इथे ना मी सगळे पिठाचे असे एक समान गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आता पापड लाटण्यासाठी घेणार आहे. तर हे पीठ आहे ना मी बाजूला ठेवून देते आणि पापड लाटायला घेते. तर पहा, इथे ना मी अशी प्लास्टिकची पिशवी आहे ना त्याला कट करून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी नाही कट केलं, कारण असंच वरून फोल्ड करून लाटून घेणार आहे. तर पिशवीला अगदी तेल किंवा पीठ वगैरे काहीच न लावता या पिशवीच्या साहाय्याने छान लाटे आहेत ना लाटून घेणार आहे पापडाच्या. तर अशा पद्धतीची प्लेट घेऊन वरनं हाताने असं दाब देऊन ना पिठावर प्रेशर टाकणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने पीठ पसरलं जातं. तर अशा पद्धतीने पीठ पसरलं ना तर आता वर लाटण्याच्या साहाय्याने छान असा पापड लाटून घेणार आहे. तर पापडाची लाटी आहे ना मी अगदी पातळ किंवा जाड अशी ठेवणार नाही, मध्यम साईजची ठेवणार आहे. म्हणजे काय आहे ना, जास्त पातळ पण पापड खायला एवढी मजा येत नाही, थोडे जाडसर लाटले ना तर छान लागतात. तर पहा, अशा पद्धतीने ना छान पापड लाटून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला ना आता पीठ लावून लाटून दाखवते पापड. तर हे पीठ जे पोह्याचं उरलेलं होतं ना तेच पीठ घेतलेलं आहे आणि आता ना लाटी लाटून घेते पापडाची. तर अगदी मध्यम साईजची आणि छान अशी लाटी लाटून घेणार आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये ना प्रसिद्ध असलेले पोह्याचे पापड पारंपरिक पद्धतीने पाहिले गेले ना तर पीठ लावूनच लाटले जातात. तर पहा, अशा पद्धतीने ना पीठ लावून मी लाटी लाटून घेतलेली आहे. पापड ना असा पीठ लावून छान तयार झालेला आहे. पण आजचे जे मी पापड बनवत आहे ना ते बिना पीठ लावता आणि न तेल लावता बनवत आहे. म्हणजे काय होतं, आपण वर्षभरासाठी साठवणीतले पदार्थ बनवतो आणि वर्षभर टिकवण्यासाठी तेलाचा वापर करूच नये, म्हणजे छान वर्षभर पापड मस्त टिकतात, त्याचा असा धमक वास वगैरे येत नाही.
आणि पीठ लावून पापड लाटले ना तर तळते वेळेस लाल होतात पापड. तर म्हणून ना पीठ आणि तेल न लावता छान असे पापड लाटले ना तर वर्षभर छान टिकतात, ना वासही येत नाही किंवा पीठ लावल्याच्या नंतर जाळी धरल्यासारखी दिसते पापडाला, तशीही होत नाही. तर पहा मी ना बिना तेलाचे आणि बिना पीठ लावता छान असे पापड तयार करून घेत आहे प्लास्टिकच्या साहाय्याने. तर तुम्ही देखील असे करून पहा, मस्त असे वर्षभर छान टिकतात. दोन एक दिवस फक्त बनवलेले दिवस ना घरामध्ये पंख्याखाली सुकवायचे पापड आणि दुसऱ्या दिवशी फक्त दोन तासासाठी ऊन दाखवून ना थोडे थंड झाले की मग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून पापड ठेवून द्यायचे, वर्षभर छान टिकतात. तर पहा या पद्धतीने छान असा पापड तयार झालेले आहेत. तर मी ना सगळे पापड असे बनवून घेतलेले आहेत. तर आता सुकवून घेते आणि हे मी घरामध्येच विंडोच्या साईडला पापड वाळत घातलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता बनवलेल्या दिवशी घरामध्ये पंख्याच्या खाली ना मी छान हे पापड सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी फक्त दोन तास उन्हाला लावलेले होते. तर मस्त असे पापड तयार झाले. तर ना आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर पहा बिना तेलाचे ना बी लाटलेले आणि बिना पिठाचे छान असे चमकदार पापड तयार झालेले आहेत. तर आता पापड तळायला घेऊ. तर इथे ना मी कढईमध्ये कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आता पापड लाटते. तर पहा पूर्ण कढईभर फुलत आहेत, असे पापड तयार झालेले आहेत. तर पापड तळण्यासाठी ना तेल आहे ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे काय होतं छान असे पापड तळले जातात, पटकन फुलतात आणि ना त्याला तेलही जास्त निघत नाही किंवा कडक जास्त होत नाहीत. तर आणखीन तीन चार पापड मी तळून घेणार आहे. तर हे पापड आहेत ना फुलतातही किती छान, अगदी चार पटीने फुलत आहेत आणि खायला देखील ना अप्रतिम चव आहे या पापडाची. तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा, पापड तुमचे असे छान तयार होतील. तुम्हाला पण नक्की पोह्याचे पापड आवडतील. तर हे तयार झालेले आता सगळे पापड आहेत ना मी पिशवीमध्ये घालून एका बंद डब्यामध्ये ठेवून देणार आहे. तर वर्षभर ना छान टिकतात, अगदी तेलाचा वास येत नाही किंवा जाळी धरलेले पापड दिसत नाहीत, कारण आपण ना बिना तेलाचे आणि बिना पिठाचे पापड छान असे लाटून घेतलेले आहेत. आणि सगळे पापड लाटून घेतल्याच्या नंतर ना घरातच फॅनखाली सुकवून घेतलेले आहेत एक दिवस पूर्ण. आणि एक दिवसामध्येच पापड छान सुकले जातात आणि दुसऱ्या दिवशी फक्त एक दोन तासासाठी उन्हाची गरज आहे, कारण आपण वर्षभर पापड टिकवणार असतो म्हणून. तर इथे ना तुम्ही पहा पापडाची साईज किती मोठी अशी तयार झालेली आहे, अगदी चार पटीने फुललेले आहेत पापड. तर तळून झालेले पापड आहेत ना अगदी कढईभर फुललेले आहेत. तर पहा अगदी तेल देखील निघालेलं नाही, मोठ्या साईजचे छान असे पापड तयार झालेले आहेत. तर तुम्ही याचा ना आवाज देखील ऐकू शकता. तर मी तुम्हाला याचा आवाज दाखवते.
तर पाहिलात ना किती कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.